नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. गेल्या काही दिवसात सन मराठीवर सुद्धा नवनवीन विषयावर आधारित नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच सन मराठीवर आणखी एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते, ज्याचं नाव आहे मी संसार माझा रेखिते. या मालिकेतून प्रसिद्ध मराठी अभिनेत्री दीप्ती केतकर ही प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. यासोबतच या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेता हरीश दुधाणे हा सुद्धा प्रमुख नायकाच्या भूमिकेत दिसणार आहे. एका गृहिणीवर आधारित असलेलं या मालिकेचं कथानक आहे, जी तिचा संसार सुखाचा करण्यासाठी खूपच मेहनत घेते, मात्र तिचा नवरा तिला प्रत्येक वेळी पाण्यातच पाहत असतो. तर या मालिकेत अभिनेत्री दीप्ती केतकर हिने एक प्रमुख नायिकेची भूमिका साकारली, तर अभिनेता हरीश दुधाणे याने तिच्या नवऱ्याची भूमिका साकारली आहे. या दोघांसोबत या मालिकेत आबा बोडस, दीप्ती सोनावणे, संजीवनी जाधव, प्रतिका आचरेकर अशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्यात. येत्या एक डिसेंबरपासून ही मालिका दररोज रात्री साडेनऊ वाजता सन मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दीप्ती केतकर हिच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर आजवर तिने कमला, हम तो तेरे आशिक है, भागो मोहन प्यारे, येऊ कशी तशी मी नांदायला, अबोल प्रीतीची अजब कहाणी यासारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर मित्रांनो, सन मराठीवरील मालिकांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच आगामी या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचंय हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.